भारताला सुवर्णपदक प्राप्त करून दिले. त्याचबरोबर एकोणीसशे बत्तीस साली लॉस एंजलिस या ठिकाणी सुद्धा झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये त्यांनी भारताला त्या ठिकाणी सुवर्णपदक प्राप्त करून दिले. आणि एकोणीसशे छत्तीस साली सुद्धा बर्लिन या ठिकाणी झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये त्यांनी भारताला सुवर्णपदक प्राप्त करून दिले. या जर्मनीमध्ये झालेल्या बर्लिन या ठिकाणी झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेच्या ठिकाणी झालेली जी घटना घडलेली आहे त्या घटनेबद्दल मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो. जर्मनीचे जे काय हिटलर आहेत, ज्यांना ॲडॉल्फ हिटलर असे म्हणले जाते, हे बादशाह त्या ठिकाणी ही स्पर्धा पाहण्यासाठी आलेले होते. या स्पर्धेमध्ये मेजर ध्यानचंद यांनी व त्यांच्या टीमने सोळा गोल केले होते आणि एक गोल हा जर्मनीचा झाला होता आणि त्याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी जिंकलो होतो ही स्पर्धा. यावेळी हे जे हिटलर होते त्या ठिकाणी स्पर्धा पाहण्यासाठी आले होते, त्यांना मेजर ध्यानचंद खेळताना त्यांनी त्यांना पाहिलं की किती अचंबित त्यांना असं वाट आश्चर्यचकित करीत वाटलं की हा माणूस कसं काय एवढा बॉल चिटकून बॉल घेऊन जातोय आणि गोल करतोय, एवढं कसं काय प्रतिभा याच्यामध्ये आहे का, ह्याच्या स्टिकमध्ये त्या ठिकाणी चुंबक लावलेलं आहे. ही स्पर्धा संपन्न झाल्यानंतर त्यांनी काय केलं की ती त्यांची स्टिक त्या ठिकाणी फोडायला सांगितलं आणि त्यांना पाहायचं होतं की या स्टिकमध्ये त्या ठिकाणी चुंबक बसवलेलं आहे का. फोडल्यानंतर त्यांना दिसलं की याच्यामध्ये काहीच नाही, हे फक्त कौशल्याच्या जोरावर त्या ठिकाणी ही स्पर्धा, प्रत्येक स्पर्धा त्या ठिकाणी प्रत्येक चार वर्षांनी जी काय स्पर्धा ऑलिम्पिक येते आहे त्या स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळवित आहे. आणि त्यांना त्या खेळाब त्या खेळाडूबद्दल मेजर ध्यानचंद यांच्याबद्दल त्या ठिकाणी मोह उत्पन्न झाला व त्यांनी त्यांना त्या स्पर्धेच्या संध्याकाळी आपल्या ऑफिसमध्ये बोलवलं व त्यांना विचारलं, आजपर्यंत तुम्ही भारताला एवढ्या स्पर्धा जिंकवून दिल्या, भारताने तुम्हाला दिले काय, काय तुमचा सन्मान केला, काय पद तुम्हाला दिले, तुम्ही आज ज्या भारत देशामध्ये त्या ठिकाणी राहता त्या देशामध्ये तुम्ही कोणत्या नोकरीवर आहात, कोणत्या पदावर आहात. त्यांनी नम्रपणे त्या बादशाला त्या ठिकाणी हिटलरला सांगितलं की मी माझ्या देशामध्ये मला सैन्य दलामध्ये त्या ठिकाणी मेजर मेजर या पदावर मी कार्यरत आहे. व त्यांनी असं त्या ठिकाणी त्यांना सांगितलं, हिटलरने सुद्धा त्यांना असे ऑफर दिले की तुम्हाला आम्ही आमच्या देशाकडून जर तुम्ही खेळलात तर तुम्हाला आम्ही आमच्या या ठिकाणी कर्नल ही जी पदवी आहे देशामध्ये ती पदवी त्या ठिकाणी देऊ व तुमचा सर्वोत्कृष्ट सन्मान या ठिकाणी करूया व आमच्या जर्मनीचं नागरिकत्व तुम्हाला त्या ठिकाणी बहाल करू. ह्या सर्व गोष्टी बोलल्याबद्दल बोलल्यानंतर मेजर ध्यानचंद हे खरं तर स्वाभिमानी व देशप्रेमी होते. त्यांनी या सर्व गोष्टींना त्या ठिकाणी नम्रपणे नकार दिला व त्या सर्व गोष्टी फेटाळून लावल्या आणि त्यांनी त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की मुझे आगे बढ़ाना मेरे देश का कर्तव्य नहीं है, मुझे आगे बढ़ाना मेरे देश का कर्तव्य नहीं है, अपने देश को आगे बढ़ाना मेरा कर्तव्य है, असं त्यांना त्या ठिकाणी त्यांनी ठणकावून सांगितलं. आणि अतिशय हा हे जे मेजर ध्यानचंद आहे अतिशय स्वतःच्या देशासाठी त्या ठिकाणी आपलं अख्खं आयुष्य त्या ठिकाणी त्यांनी समर्पित केलं. अजून एक असाच प्रसंग मला या ठिकाणी सांगू इच्छितो की एक स्पर्धा चालू होती, हॉकीची स्पर्धा, त्या ठिकाणी मेजर ध्यानचंद खेळत होते आणि या स्पर्धेमध्ये हाफ सामन्यापर्यंत त्या ठिकाणी स्पर्धा त्या ठिकाणी खेळत असताना त्यांना एकही गोल त्या ठिकाणी करता आला नाही. यावेळी त्यांचे सहकारी व स्टेडियममधले सगळे ऑडियन्स त्यांच्याकडे पाहत होते, त्यांच्या नावाने ओरडत होते आणि सहकारी त्यांना विचारित होते की मेजर ध्यानचंद आपल्याला गोल का होत नाहीये. त्यावेळी मेजर ध्यानचंद यांनी कॉन्फिडन्सली, म्हणजे स्वतःमध्ये इतका आत्मविश्वास होता त्यांच्यामध्ये, त्यांनी त्या ठिकाणी टाइम आउट घेतला आणि तिथल्या रेफरींना सांगितलं की या गोल पोस्टमध्ये काहीतरी गोंधळ आहे, या गोल पोस्टमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. त्यावेळेस त्यांनी त्या रेफरींना तो गोल पोस्टची मेजरमेंट त्या ठिकाणी घ्यायला सांगितली. हे मेजरमेंट घेतल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की हा गोल पोस्ट कमी आहे, म्हणजे त्याची जी काही मेजरमेंट आहे ते कमी आहे, जो प्रमाणित गोल पोस्ट आहे हा प्रमाणित गोल पोस्ट नाही आहे. आणि त्यावेळेस लक्षात आलं की मेजर ध्यानचा ध्यानचंद यांचा कॉन्फिडन्स लेवल काय आहे. आणि अशा या खेळाडूंना पूर्ण जगभरामध्ये त्या ठिकाणी आजही तेवढ्याच आदराने आणि प्रेमाने त्या ठिकाणी आपण दरवर्षी त्या ठिकाणी एकोणतीस ऑगस्टला त्या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेचं पूजन करतो, त्यांच्या जन्मदिनानिमित्त आपण सर्वत्र क्रीडा दिन त्या ठिकाणी साजरा करतो व अनेक स्पर्धा त्या ठिकाणी महाविद्यालयात त्या ठिकाणी राबवित असतो, आयोजन करत असतो. अशा या थोर सेनानीच म्हणेल मी, योद्धाच म्हणेल त्यांना, अशा खेळाडूला त्या ठिकाणी भारत सरकारने सरकारने त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना एकोणीसशे छप्पन साली पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आणि या खेळाडूने आपले आयुष्य पूर्णतः या ठिकाणी या हॉकी या खेळासाठी समर्पित केले होते. आणि यामध्ये आपले जे काय हॉकीमधील स्थान आहे हे आजही आपण पाहतो की आज सलग दोन दोन जे काय ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या, आजही म्हणजे या वर्षीची ऑलिम्पिक स्पर्धा त्या ठिकाणी पार पडली, या स्पर्धेतही आपल्याला त्या ठिकाणी ब्रॉन्झ पदक पदक त्या ठिकाणी भेटलेलं आहे. मागच्याही स्पर्धेमध्ये आपल्याला ब्रॉन्झ पदक भेटलेलं आहे. हे कशाची त्या ठिकाणी हे आहे, तर हे मेजर ध्यानचंद यांनी आपल्या जे काय क्रीडा क्षेत्रामध्ये केलेले योगदानाचे हे त्या ठिकाणी हे आहे. आज आपण पाहतो की आपल्या देशामध्ये जो काय सर्वोच्च क्रीडा पुरस्कार दिला जातो, याचं पूर्वी नाव होतं की राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार हे नाव होतं. आज याचं नामकरण होऊन आज मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने जे काय भारतामध्ये जे काय उच्च कामगिरी करणारे खेळाडू आहेत व आपलं आयुष्य त्या खेळासाठी पूर्ण समर्पित खेळणारे करणारे खेळाडू आहेत, बहाल करणारे खेळाडू आहेत, यांना त्या ठिकाणी देण्यात येते. व अशा या महान खेळाडूचा त्या ठिकाणी तीन डिसेंबर एकोणीसशे एकोणऐंशी रोजी त्या ठिकाणी निधन झाले. हॉकी विश्वात आपले वेगळे स्थान निर्माण केलेल्या या हॉकीच्या जादूगाराला या क्रीडा दिनानिमित्त मी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी सलाम करतो व माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय भारत.